घरकुलात राहत्या, नवरा वारलेला आहे, मुलबाळ नाही, एकट्याच घरात लोकाच्या रोजानं जात्या आणि ग्रामपंचायतचा पहिल्या दिवशी 5,000 रुपये टॅक्स भरत्या. मी इथून दंडवत करतो, त्याच्यामुळे गाव सुधारलंय. 5,000 रुपये आम्ही घेतो, 800 घराचे 40 लाख मला जमा होते. पण आम्ही सुविधा बी तसेच देतो. एका हाताने टाळी वाजत नाही. माझ्या इथे ग्रामपंचायत काय काय देते तुम्हाला विश्वास बसणार नाही एवढ्या गोष्टी. आणि आम्ही साहेबाच्या काळात चालू केलेल्या ह्या गोष्टी साक्षीदार आहे साहेब. तुमच्या इथे बी काही गोष्टी चालू केल्या. आता वर्षभर पिठाची गिरणी मोफत, साधारण एका माणसाचे 1000-1500 तर वाचते वर्षाचे. एका माणसाला एक जार, रोज एका घराला एक जार 20 लिटरचा. इकडे पाणी कशाचं आहे आता? एक जार देते का पण मोफत देते? 5 रुपयाला देते. तिथेच गडबड होती. आता 5 रुपयाला एक जार रोज जर नेला तर महिन्याचे 150, वर्षाचे 1800 वाचले ना त्या बाईचे पैसे कसे नाही भरायचे. आणि याच्यात काय होतं, मी आधी तुम्हाला सांगितलं, मला दुधडशी काही घेणं नाही आहे, मी जे आहे ते मांडणार आहे. 800 तुमचे घरं किती जार जाते साधारण? जार किती जाते? 300 जाते. म्हणजे 500 घरी ते पाणी जात नाही. कळलं का नाही कळलं? 500 घरी ते पाणी पित नाही. ते आपलेच लेकरं आहे ना, प्यायला पाहिजे ना. 300 घरी जातं, 500 घरी जात नाही. म्हणून आम्ही काय केलं, ते जे टॅक्स भरण झाला तो एक जार फुकट. मग या फुकटच्या लालचीने लोक पैसे भरायला लागले. अजून काय, माझ्या इथे सगळे मसाले आम्ही करून देतो. तुम्हाला जसं सांगितलं बाहेरचं खाऊ नका. शेवाय करतो, पापड करतो, बटाटा चिप्स करतो, बटाटा चिवडा करतो, ऊसाचा रस काढितो, हळद पावडर, मिरची पावडर, धने पावडर, हे सगळ्या मशनी ग्रामपंचायतमध्ये लोकाला फुकट वर्षभर.
संपूर्ण गावाला सॅनिटरी नॅपकिन वर्षभर फुकट आहे महिलाला, 5000 रुपये. अख्ख्या गावाला वायफाय फ्री आहे वर्षभर. काय पाहिजे लोकाला? मोटरसायकल फोर व्हीलरमध्ये हवा भरून बी पंचायत देते आमची. मी सांगितलं 40 म्हाताऱ्याला जेवण आहे पंचायतमध्ये. 1.5 लाख नारळ फुकट खाते गाव, 1.5 लाख नारळ. शेती करायचा एक ट्रॅक्टर आहे आमचा पंचायतचा, मोठा मोठा आहे तो, सगळ्यात मोठा. म्हणजे 30% सबसिडी आहे नांगरा मोगड्याला. तुमच्या इथे 1 एकर नांगराला किती पैसे लागते? 1800. तर समजा आम्ही 1400 रुपये नांगरितो. 5 एकर नांगरलं तर 2000 रुपये त्याचे वाचत आहे. आणि 10 वर्ष झाले माझ्या इथे सरपंच झेंडावंदन करत नाही, कोणतंच नाही. 15 ऑगस्ट नाही, 26 जानेवारी नाही, कोणतंच नाही. मग कोण करतो? जी बाई 1 एप्रिलला पहिल्या दिवशी पहिली पावती फाडीन तिच्या हातानं 15 ऑगस्टचं झेंडावंदन होतं आमच्या इथे. बाया मार्च महिन्यात झोपत नाही आणि त्या ग्रामसेवकाला झोपून देत नाही. पहिली पावती फाड, पहिली पावती फाड, पैसे घेऊन येण्याच्या 5, 7-7, 8-8 लाख रुपये हातावर जमा होते ग्रामसेवकाकडे पहिल्या दिवशी. काही लोक मार्च महिन्यात देते तेव्हा पावती फाडता येत नाही. पहिली पावती 15 ऑगस्ट, दुसरी पावती 26 जानेवारी, तिसरी पावतीवाली 1 मे, चौथी पावतीवाली 17 सप्टेंबर. काय बिघडतं? गावातल्या बाईने झेंडावंदन केलं तर बिघडतं काय? सरपंचांना दोरी वाढ काही गरज आहे? बरं, तिला साडी चोळी घेतो आम्ही, तिची पूजा करतो, तिला झेंड्यापाशी न्यायचे, ताई ओढा. हो, मी पाहिलं माझ्या डोळ्याने, अक्षरशः कितीतरी महिलाच्या डोळ्यातून धारा लागत्या. तिला असं कधी वाटलं नाही ना की मला ह्या गावचं झेंडावंदन करायला मिळेल म्हणून. का नको? जी बाई पहिली पावती फाडती तिचा मान का नको? साहेब, यावर्षी मी शपथ खाऊन सांगतो हं, मी 1 एप्रिलला पैसे भरले माझे. मी घरी नव्हतो त्या दिवशी, मी कुठेतरी सांगली कोल्हापूरला होतो.
मी घरी फोन करून सांगितलं आपला टॅक्स भरा, टॅक्स भरा, आज 1 एप्रिल आहे. पोरगी गेली, आमचा टॅक्स भरला, 11 वाजता भरला माझा टॅक्स. मला येऊन सांगितलं टॅक्स भरला म्हणे. म्हणलं किती आहे? ते काय 8-9 हजार काहीतरी होतं सगळ्या जागेचं जास्त मिळून. पण मला राहवलं नाही. मी तिला विचारलं पावती नंबर कितवा आला आपला? ते मला म्हणे पावती नंबर 221 आहे म्हणे. 1 तारखेला 11 वाजता माझा नंबर 221 होता. मग किती लोक जागरूक झाले समजा. आणि मी बार बार काहून म्हणतो महिला भरत्या, महिलाच्या हाताने झेंडावंदन काहून, माझ्या गावातल्या सगळ्या प्रॉपर्ट्या महिलाच्या नावावर आहे, त्याच्यामुळं माणसाचा काही संबंध नाही. राशीन तर राय, जाशीन तर जाय. हा नाही तर काय त्याला, काय त्याला काय. आणि तसंच केलं पाहिजे. पण ते होतं काय, महिला लग्नाच्या नोंदी करीत नाही, म्हणून ग्रामपंचायतला अडचण येते नावावर करायला. लग्नाच्या नोंदी केल्या पाहिजे. तुमचं गाव आता सुधारलं, विकसित आहे, सगळ्यांना नोंदी केल्या पाहिजे. इथं बसलेल्या अर्ध्या अनाधिकृत आहे, नोंदीच नाही. मला पुढे टाइम पुरला तर मी सांगन काय भानगड आहे. एक व्यायामशाळा आहे आमची इथं, महिलासाठी वेगळी, पुरुषासाठी वेगळी, दोन्ही व्यायामशाळा वर्षभर फ्री. 5000 अजून संपले नाही. हां, काय पाहिजे लोकाला अजून? म्हातारं कोतारं जर ग्रामपंचायतमध्ये आलं ते किरकिर करतं, मा कागद लवकर द्या, ग्रामसेवक आला नाही का, त्याला समजत नाही का, सरपंच कुठं मेला. म्हातारं माणूस चिडचिड करतं. मी 2-3 बारे ऐकलं, म्हणले म्हाताऱ्याला काय करावं. मग आता आम्ही 3 मसनी आणल्या, grampanchayat ठेवल्या. बाबा आले का त्याला त्या खुर्चीवर बसायचे, बाबा बसा, आणि त्याचे पाय दोन्ही त्या मसनीत घालून द्यायचे, बटन दाबून द्यायचं. त्या मसनी म्हाताऱ्याच्या पाय दाबीते अशा. बाबा उठतच नाही ना, चट येईन ग्रामसेवक, कुठं पळून चाललं, आपलाच आहे असं.